आज आपण पाहणार आहोत जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, चिंता करू नका. चला तर सुरू करूया. तुमच्या आयुष्यावर कधी नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगता ते कुणाचं तरी स्वप्न असतं. तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा, कारण आजकाल माणसं नात्याने नाही तर पैशाने बनतात. उशिरा का होईना देव सगळ्यांचं ऐकतो, फक्त तुम्ही देवावर भरोसा ठेवला पाहिजे. वाईट लोक बोलण्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊन दिलं नसतं. देवाला जे पाहिजे असतं तेच होतं. प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून केली जाते. ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचं नशीब देखील वेळोवेळी बदलत असतं. त्यामुळेच वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट पहा. देव त्यांचं पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाहीत. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे, कारण देव आपल्याला ते नाही देत ते आपल्याला पाहिजे. देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं असतं. दुसऱ्यांचा चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणीचा सामना करावा लागतो, कारण फळ देणाऱ्या झाडाला दगडाचा मार खावा लागतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा कधी तिरस्कार करू नका, कारण हेच ते लोक आहेत ज्यांनी मान्य केलं की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात. नेहमी धीर धरा, कधी निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. शिक्षण कुठूनही घेता येतं, पण संस्कार फक्त घरातूनच मिळतात. कुणाचंही कौतुक नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढं करा, पण अपमान नेहमी विचार करून करा, कारण अपमान ही अशी गोष्ट आहे की ती वेळ आल्यावर व्याजासहित परत मिळते. पैसा आणखी एक गोष्ट सांगतो की भले मी तुझ्याबरोबर वरती येणार नाही, पण जोपर्यंत तुझ्याबरोबर खाली आहे तोपर्यंत तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा भविष्यकाळ नक्की सुधारू शकता. पैसा नेहमी एकच गोष्ट सांगतो, जर आज तुम्ही मला वाचवलं तर उद्या मी तुम्हाला वाचवल. आयुष्यात या चार गोष्टी करणं सोडून द्या, आयुष्यात नेहमी खुशी आणि आनंदी राहाल. पहिली म्हणजे सगळ्यांना खुश करणं, दुसरी म्हणजे लोकांकडून जास्त अपेक्षा करणं, आणि तिसरी म्हणजे भूतकाळात जगणं, आणि चौथी म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांपेक्षा कमी लेखणं. पारख केली तर कुणीच आपलं नसतं आणि समजून घेतलं तर कुणीच परकं नसतं. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण धोका आणि शाबासकी पाठीवरच मिळते. बऱ्याच वेळा मनात येतं हार मानावी, पण नंतर लक्षात येतं की अजून तर खूप लोकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे. स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच तुम्हाला गुलाम म्हणून जगावं लागेल. खऱ्या व्यक्तींना नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक धोका देऊन जातात.
वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही तर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळवून देतो. कुणाची कदर करायची असेल तर ती जिवंत असतानाच करा, मृत्यूनंतर तर परके लोक पण रडून जातात. जी व्यक्ती कधी स्वतःचं दुःख दुसऱ्यांना सांगत नाही याचा अर्थ असं नाही की त्यांच्या आयुष्यात काहीच दुःख नाही. दुःख लपवण्याचे त्यांचं एकच कारण आहे की त्यांना माहीत आहे हे जग दुःख दूर करणार नाही तर वाढवून ठेवेल. जो माणूस सगळ्यांच्या आनंदाचा विचार करतो, नेहमी दुसऱ्यांची कदर करतो, माहीत नाही पण तो नेहमी आयुष्यामध्ये एकटा का पडतो? स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे आणि समजूतदार नाही तर ध्येयाने वेडे बनले पाहिजे. चिंता दूर करण्याचा एकच मार्ग आहे, डोळे बंद करून एकच मंत्र म्हणा, खड्ड्यात गेली ही दुनिया. कुणी काही बोललं तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण कितीही कडक ऊन असेल तर समुद्र त्याला अडवू शकत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.